आकांक्षा पार्कमध्ये एका बेंचवर पाय पकडून बसली होती. कोणीतरी तिच्या नवऱ्याला फोन केला होता आणि तो पार्कमध्ये येणार होता. परंतु तिचं हृदय जोरजोरात धडधड करत होतं, कारण आकांक्षाचा नवरा नेहमीच तिच्यावर ओरडत असायचा. आकांक्षाच्या खर्चावरून सुद्धा तिचा नवरा समीर तिला खूप जास्त टोमणे मारत असायचा. म्हणून आकांक्षाने 4 महिन्यापूर्वीच एका स्कूलमध्ये नोकरी करण्यास सुरुवात केली होती. परंतु आता सुद्धा समीर प्रत्येक गोष्टीवरून तिला टोमणे मारत असायचा. आकांक्षाचे आई-बाबा या जगामध्ये नव्हते, त्यामुळे तसेही आकांक्षाला एकटेपणा जाणवत असायचा. अशा परिस्थितीत तिचा नवरा सुद्धा तिला योग्य मान सन्मान देत नव्हता. त्यामुळे आकांक्षा नेहमीच दुःखी राहत होती. ती विचार करायची, कदाचित मला एक चांगला जीवनसाथी मिळाला असता तर त्याने माझा एकटेपणा जाणून घेतला असता आणि माझी साथ दिली असती. एवढ्या गोष्टी घडत असताना आज आकांक्षा आपल्या मैत्रिणीबरोबर पार्कमध्ये बॅडमिंटन खेळत होती, तेव्हा तिच्या पायाला दुखापत झाली होती. आज नवीन वर्षाची सुरुवात होती. समीर आपल्या मित्रांबरोबर बाहेर फिरायला जाण्याची तयारी करत होता. तेव्हा आकांक्षा रोजच्या प्रमाणे पार्कमध्ये गेली होती. पण आता तिला भीती वाटत होती की माहित नाही समीर येऊन काय करेल. पण समीर सर्व लोकांसमोर तर काहीच बोलला नाही. त्याने तिला उचलली आणि डॉक्टरांकडे घेऊन गेला. डॉक्टरांनी एक्सरे काढल्यानंतर सांगितले की आकांक्षाच्या पायाला फ्रॅक्चर झाले आहे, त्यामुळे तिला कमीत कमी 2 महिने बेड रेस्ट घ्यावी लागेल. अशा परिस्थितीमध्ये घरी येताच समीर तिच्यावर ओरडू लागला. तो म्हणाला, तू हे काय केलंस? नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसातच तू तुझा पाय तोडून बसलीस. तुझ्या माहेरी सुद्धा कोणी नाही तुला तिकडे पाठवून द्यायला. तेव्हा आकांक्षा भरल्या गळ्याने म्हणाली, समीर, आता मी तुझी जबाबदारी आहे. समीर ओरडला, तू जबाबदारीच नाही, तू माझ्यासाठी ओझं आहेस. कम नशिबी कुठली. आता माहित नाही तू किती रुपये विनाकारण वाया घालवशील. समीरच्या अशा बोलण्याने आकांक्षाच्या डोळ्यात पाणी आले. ती रडक्या आवाजात म्हणाली, समीर, मी मुद्दामून माझ्या पायाला दुखापत करून घेतलेली नाही ना? समीर रागातच म्हणाला, तुला कोणी सांगितले होते मैत्रिणींबरोबर बॅडमिंटन खेळायला? जर तू चालायला गेली होतीस तर मग तिथे जाऊन बॅडमिंटन खेळण्याची काय गरज होती? जर तू बॅडमिंटन खेळली नसतीस तर तुला दुखापत झालीच नसती. मला मित्रांबरोबर बाहेर फिरायला जायचे होते. तो माझा प्लॅन तुझ्यामुळे रद्द करावा लागला. आकांक्षाला आता असे वाटत होते की माझ्या पायाला दुखापत झाली आहे आणि दुखापत झाल्यामुळे मी खूप मोठा अपराध केला आहे. आकांक्षा मान खाली घालून आता शांतपणे बसली होती. तेव्हा समीर रागातच म्हणाला, आता तुझी काळजी कोण घेईल? मी तर तुझ्यासाठी काहीच करणार नाही. आपल्या नवऱ्याच्या अशा बोलण्याने आकांक्षाला खूपच रडायला येत होते. परंतु तिने त्याच परिस्थितीमध्ये आपल्या मावशीला फोन लावून सर्व काही सांगितले. तेव्हा तिची अलका मावशी म्हणाली, आकांक्षा बाळा, तू काळजी करू नकोस. तू माझ्या घरी ये. मी माझा मुलगा गौरवला तिकडे पाठवते, तो तुला इकडे घेऊन येईल. जेव्हा आकांक्षाने समीरला सांगितले की मी माझ्या मावशीच्या घरी जाणार आहे, तेव्हा समीर रागातच म्हणाला, तू निघून जा, माझ्या घरातून मला कोणाचीही गरज नाही आहे.
तसेही तू इथे राहून सर्व काही सांभाळत असतीस तर गोष्ट वेगळी होती, परंतु आता तू स्वतःच माझ्यासाठी एक ओझ्या समान आहेस. त्यामुळे मी इथे बसून तुझी सेवा थोडीच करणार आहे. आकांक्षा भरलेल्या गळ्याने म्हणाली, समीर, पुन्हा एकदा विचार कर. नवरा बायको एकमेकांच्या सुखदुःखाचे साथी असतात. सकाळी काही गोष्टींसाठी तू मला मदत कर, त्यानंतर घरातील कामे करण्यासाठी आपण एक कामवाली बाई ठेवूया. सर्व गोष्टी ठीक होतील. डॉक्टरांनी मला चालण्यासाठी मनाई केली आहे, परंतु मी ह्या कम्प्युटरवाल्या खुर्चीमध्ये बसून घरभर आरामात फिरू शकते. तू फक्त माझी थोडी मदत कर. तसेच मावशीने सांगितले आहे, त्यामुळे मी तिच्याकडे जाऊ शकते. अशा वेळी मी तिकडे जाणार, त्यामुळे मला सुद्धा थोडे वाईट वाटते. मावशीच्या घरातील लोक सुद्धा काय विचार करतील की अशा वेळेत माझ्या नवऱ्याने मला एकटीला सोडून दिली आहे. त्यावेळी समीर म्हणाला, ते लोक काय विचार करतील ते त्यांना त्यांचा विचार करू दे. कमीत कमी माझ्या डोक्यावरचा भार तर कमी होईल. आपल्या नवऱ्याचे असे बोलणे ऐकून आकांक्षा हैराण झाली. अशा अडचणीच्या काळात आपला नवरा काय बोलत आहे? जो नवरा आपल्या बायकोला एकटीला कोणत्याच लग्न समारंभामध्ये सुद्धा सहभागी व्हायला जाऊ द्यायचा नाही, तोच नवरा आज बायकोच्या पायाला दुखापत झाली आहे म्हणून तिच्यापासून स्वतःची सुटका करून घेण्यासाठी तिला मावशीच्या घरी पाठवण्यासाठी तयार झाला आहे. शेवटी संध्याकाळपर्यंत गौरव घरी आला आणि त्याने आकांक्षाला आपल्या घरी नेली. तिथे आकांक्षाची मावशी, गौरवची बायको आणि गौरवने तिची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेतली. एक गोष्ट चांगली झाली, ती म्हणजे आकांक्षाकडे स्वतःचे पैसे होते. त्यामुळे मावशीच्या घरी तिने स्वतःकडचे पैसे खर्च केले. नाहीतर समीरने तिला विचारले सुद्धा नाही की तू मावशीकडे जात आहेस तर तिथे तुला खर्चासाठी पैसे आहेत की नाही. त्यामुळे आकांक्षा आता मनातून पूर्णपणे खचून गेली होती. ती विचार करत होती की एवढी वर्ष मी संसार सांभाळून नवऱ्याची सेवा केली, प्रत्येक कामात पुढे येऊन मी नवऱ्याला साथ दिली, परंतु माझ्या अडचणीच्या काळात माझा नवरा माझ्यासोबत कुठे आहे? तिला आता आपल्या नात्यामध्ये कमतरता भासू लागली होती. शेवटी हळूहळू वेळ निघून गेली. 2 महिन्यात आकांक्षाचा पाय काही प्रमाणात बरा झाला होता. त्यामुळे ती काठीचा आधार घेऊन का होईना, परंतु हळूहळू स्वतः चालू लागली होती. त्यामुळे आता समीरचा फोन येऊ लागला होता. तो म्हणत होता, तू आता बरी झाली आहेस ना, तर घरी परत ये. माहित नाही का, परंतु आता आकांक्षाला आता आपल्या नवऱ्याकडे जाण्याची इच्छा होत नव्हती. ती एकदम उदास झाली होती. पाहता पाहता अजून 1 महिना निघून गेला. त्यामुळे समीरची चिडचिड वाढू लागली होती. एक दिवस अचानक त्याने रागातच फोन केला आणि म्हणाला, जर तुला घरी यायचं नसेल तर तसे स्पष्टपणे सांग, मी तुला घटस्फोट देतो. घटस्फोट हे शब्द ऐकल्यानंतर आकांक्षाला काय झाले माहित नाही. तिने लगेचच कडक शब्दात आपल्या नवऱ्याला उत्तर दिले, ठीक आहे समीर, तू मला घटस्फोट दे. आकांक्षाचे असे उत्तर ऐकल्याबरोबर समीर गोंधळून गेला आणि म्हणाला, तुझं डोकं तर ठिकाणावर आहे ना? आता तू माझ्यापासून घटस्फोट घेणार? तुझ्या मावशीने तुला काही दिवसांसाठी तिच्या घरी ठेवून घेतली, याचा अर्थ असा नाही की आयुष्यभर ती तुझी जबाबदारी उचलेल. अगं, तुझे आई बाबा आता या जगामध्ये नाही आहेत, त्यामुळे तू गपचूप घरी ये. तू एकटी कुठे राहणार आहेस आणि कशी जगणार आहेस? तेव्हा आकांक्षा रडतच म्हणाली, जेव्हा मला सर्वात जास्त तुमच्या आधाराची गरज होती तेव्हा तुम्ही मला एकटीला सोडून दिलं, त्यामुळे आता इतर वेळेत सुद्धा तुम्ही मला एकटीला सोडून द्या. जर माझ्या कठीण परिस्थितीमध्ये मला कोणी सांभाळू शकतो तर सामान्य दिवसामध्ये मी स्वतः स्वतःची काळजी घेऊ शकत नाही का? समीरला आता खूपच राग आला होता, त्यामुळे रागातच तो म्हणाला, तू आज जरा जास्तच बोलत आहेस. तुझ्यासारख्या हजार मुली मला मिळतील. तू स्वतःला काय समजत आहेस? एवढं बोलून समीरने सुद्धा तिला घटस्फोट देण्यासाठी मनाची तयारी केली होती. एक आठवड्याच्या आत समीरने घटस्फोटाचे पेपर बनवून आकांक्षाकडे पाठवून दिले. आकांक्षाच्या मावशीला जेव्हा या सर्व गोष्टी समजल्या तेव्हा ती म्हणाली, आकांक्षा बाळा, तू खूप विचार करून हा निर्णय घेत आहेस ना? कारण या पुढचे डोंगरा एवढं आयुष्य तुला एकटीला जगायचं आहे. ते आयुष्य तू एकटी कशी जगशील? आकांक्षा भरलेल्या गळाने म्हणाली, मावशी, मी समीर बरोबर राहून सुद्धा एकटीच असते, म्हणूनच मी आता त्याच्यापासून वेगळं होण्याचा निर्णय घेतला आहे. एवढं बोलून आकांक्षाने आपल्या मावशीला मिठी मारली आणि जोरजोरात रडू लागली. तेव्हा तिची मावशी प्रेमाने तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाली, बाळा, आम्ही नेहमीच तुझ्या बरोबर आहोत. तू स्वतःला एकटी समजू नकोस. आकांक्षाने मावशीच्या शहरामध्ये स्वतःसाठी कुठे नोकरी मिळत आहे का यासाठी ती प्रयत्न करू लागली. पण अचानक एक दिवस तिला समीरचा फोन आला. तो म्हणाला, सॉरी आकांक्षा, माझ्याकडून चुकी झाली. मी तुला होणारा त्रास समजून घेण्याचा कधीच प्रयत्न केला नाही, पण आज मी स्वतः अंथरुणावर पडून आहे. आकांक्षा हैराण झाली आणि म्हणाली, का, काय झालं आहे तुला? तेव्हा समीर म्हणाला, बाथरूममध्ये पाय घसरून मी पडलो आहे, त्यामुळे माझ्या कमरेच्या हाडाला मार लागला आहे. डॉक्टरांनी मला आता 4 महिने बेड रेस्ट करण्यासाठी सांगितलं आहे. अशा परिस्थितीमध्ये माझी काळजी कोण घेईल? तू प्लीज घरी परत ये. मी तुझं दुःख समजून घेऊ शकलो नाही, पण तू मला थोडा ताप आला असेल तरी सुद्धा माझी किती काळजी घेत असायचीस. रात्र रात्रभर तू माझ्याजवळ बसून असायचीस आणि मी एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा तुला मदत करणे दूरच, तुला स्वतःजवळ सुद्धा ठेवून घेतलं नाही. पण आता माझ्या कठीण वेळेत फक्त मला तुझ्यावरच विश्वास आहे. मी माझ्या घरी सुद्धा फोन केला होता, परंतु आईने इकडे येण्यासाठी नकार दिला आहे. आईचं म्हणणं आहे की तिकडे बाबांची काळजी कोण घेईल? अजून दुसरा कोणीही नातेवाईक माझ्याजवळ येऊन माझी काळजी घेण्यासाठी तयार नाही. त्यामुळे मी एकटा सर्व गोष्टी कशा काय करू शकतो? तू प्लीज घरी परत ये. तेव्हा आकांक्षा म्हणाली, तूच तर म्हणत होतास की माझ्यासारख्या तुला हजार मिळतील, त्यामुळे त्या हजारमध्ये कोणाला तरी एकीला बोलून घे.
तू तर मला घटस्फोटाचे पेपर पाठवून दिले होतेस ना, त्यामुळे तू आता मला कोणत्या अधिकाराने बोलवत आहेस? आता तुला दुखापत झाल्याबरोबर तुला माझ्या त्रासाची जाणीव होत आहे, पण तू त्यावेळेला माझ्याबरोबर कसा वागला होतास? तुझे तर असे म्हणणे होते की तुला लागलेच कसे, तुला बॅडमिंटन खेळण्याची गरजच काय होती, असे वेगवेगळे प्रश्न तू विचारत होतास. अरे कोणताच माणूस मुद्दामून स्वतःला दुखापत करून घेत नाही. जेव्हा मला गरज होती तेव्हा तू तुझ्या आयुष्यातून मला बाहेर फेकून दिलीस आणि आज तुला गरज आहे तर तू फेकून दिलेल्या स्त्रीला पुन्हा तुझ्या आयुष्यामध्ये समाविष्ट करून घेण्याचा विचार करतो आहेस. खरंच तुझ्या आतमध्ये आत्मसन्मान नाही किंवा कुटुंब सांभाळण्याचे गुण नाहीत. तू तर एक स्वार्थी माणूस आहेस. जेव्हा तुला जबाबदारी सांभाळायची वेळ आली तेव्हा तू तुझ्याच बायकोला ओझे म्हणून स्वतःपासून दूर केलेस आणि आता तुझ्यासाठी काहीतरी करण्याची वेळ आली आहे तर तू त्याच बायकोला म्हणत आहेस की मी तुझा नवरा आहे आणि त्याची सेवा करणे तुझं कर्तव्य आहे. पण मी आता कोणतेही कर्तव्य पार पाडण्यासाठी बांधील नाही, कारण ज्या दिवशी तू मला घटस्फोटाचे पेपर पाठवून दिले त्या दिवसापासून मी तुझी बायको राहिलेली नाही. पण मला तर असे वाटते की तू ज्या दिवशी माझी अडचण समजून न घेता मला स्वतःपासून दूर केलीस ना, तेव्हाच मी खऱ्या अर्थाने तुझ्यासोबतचे सर्व नाते तोडले होते आणि ते घटस्फोटाचे पेपर मी सही करून तुझ्याकडे पाठवले सुद्धा आहेत. ते तुला लवकरच भेटतील. केवढे बोलून आकांक्षाने फोन ठेवून दिला. तेव्हा समीरला धक्काच बसला. त्याने तर विचार केला होता की आपण रडून आपल्या बायकोला पुन्हा आपल्या आयुष्यामध्ये सामील करून घेऊ आणि तिच्याकडून आपली सेवा करून घेऊ. परंतु आता त्याला समजले होते की आपली बायको आपल्या बोलण्याला फसणार नाही. आता त्याला पश्चाताप होत होता की जेव्हा आपल्या बायकोच्या पायाला दुखापत झाली होती तेव्हा मी तिला काय काय ऐकवले होते. समीरला आता वाटत होते की कदाचित नियतीनेच आपले कर्म आपल्याला परत दिले आहेत. आज तीच परिस्थिती माझ्यावर आली तेव्हा मला समजत आहे की माझी काळजी घेणारा कोणीही नाही. परंतु हीच गोष्ट जेव्हा माझ्यावर आली तेव्हा मला समजत आहे की त्यावेळेला आपण आपल्या बायकोची मदत करायला हवी होती, पण त्यावेळी आपण आपले कर्तव्य पार पाडले नाही. शेवटी नाईलाजाने समीरने पैसे देऊन एका माणसाला स्वतःची देखभाल करण्यासाठी ठेवून घेतले. तोच माणूस समीरला जेवण वगैरे बनवून देत होता, पण त्याला खूप गुदमरल्यासारखे वाटत होते. त्याला लवकरात लवकर बरं व्हायचं होतं. बरं झाल्यावर एका साध्या मुलीशी लग्न करून पुन्हा स्थायिक होईल असे त्याला वाटत होते, कारण आता हे एकटे आयुष्य त्याला डोंगरासारखे वाटत होते. शिवाय भूतकाळातील चुकांमधून तो शिकला होता की कोणत्याही परिस्थितीत आपल्या जीवनसाथीला एकटे सोडू नका. पण कदाचित त्याची ही इच्छा पूर्ण होणार नव्हती, कारण काही दिवसांनी समीर डॉक्टरांकडे तपासणीसाठी गेला असता डॉक्टर म्हणाले की योग्य काळजी न घेतल्याने तुमची आणखी कोणती तरी रक्तवाहिनी दबली आहे, त्यामुळे तो आता कधीही चालू शकणार नाही. तो स्तब्ध झाला आणि ढसाढसा रडू लागला. त्याला वाटले की ही सर्व त्याने केलेल्या चुकांची शिक्षा आहे.
त्याने आकांक्षाला जे प्रेम आणि आदर मिळायला हवा होता तो तिला कधीच दिला नव्हता, ज्याची ती हकदार होती. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे बायकोच्या कठीण परिस्थितीमध्ये त्याने आपल्या बायकोची साथ सोडली होती. कदाचित नियतीने त्याला त्याच गोष्टीची शिक्षा दिली असावी. आता तो व्हीलचेअरवर एकटा आयुष्य घालवणार होता. मित्रांनो, ही कथा जरी काल्पनिक असली तरी या कथेचा संदेश हाच आहे की नवरा असो वा बायको, कोणीच कोणाला कठीण प्रसंगात कधीही एकटं सोडू नये, कारण वेळ कधीही कोणावरही वाईट येऊ शकते. आज चांगले काम करणाऱ्या व्यक्तीला उद्या कोणावर तरी अवलंबून राहावे लागू शकते. म्हणून जोपर्यंत एखादी व्यक्ती सक्षम आहे तोपर्यंत त्याने आपल्या जोडीदाराची नक्कीच मदत केली पाहिजे आणि काळजी घेतली पाहिजे. सुखात सर्वजण साथ देतात, पण खरा जीवनसाथी तोच असतो जो दुःखातही आपली साथ सोडत नाही. याविषयी तुमचं काय विचार आहेत ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.